अध्यक्ष महोदय, विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये माझा मतदारसंघ येतो.
चार आहेत, चार नंतर.
पुणे महानगरपालिकेची हद्दवाढ ही प्रथम 2018 साली 29 गावं, 29 वर्षापूर्वी 23 गावं घेतली, 8 वर्षापूर्वी 11 गावं घेतली आणि 4 वर्षापूर्वी 23 गावं घेतली. एकूण 57 गावं पुणे महानगरपालिकेमध्ये शासनाने घेतली. परंतु शासनानं असा स्पेशल निधी या गावांसाठी कुठलाही दिला नाही. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की आज पुणे महानगरपालिका 557 चौरस मीटरची झाली आणि मुंबई महानगरपालिका 437 चौरस मीटरची आहे. आज मुंबईमध्ये कामं पाहिली तर निश्चितपणानं झाली पाहिजे. मुंबई ही राजधानी आहे आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासन काम करते, परंतु त्याच प्रमाणामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा कामं झाली पाहिजे असं आम्हाला वाटतं. परंतु शासनाचं निश्चितपणानं या महानगरपालिकेकडे पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये मला लक्ष आहे असं वाटत नाही.
आता गेला ये नंबर गेला
पुणे महानगरपालिकेमध्ये मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होतो 18 वर्षापूर्वी आणि त्यावेळेसपासून मी पाहतो की दरवर्षी हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी बँकेमध्ये FD केली जातात.
10 मिनिटाचा. नाही, आता चार चार नंतर.
आज पुणे महानगरपालिकेमध्ये साधारणतः 8 ते 10 हजार रुपयाची FD पडून आहे. परंतु आमच्या गावांच्यामध्ये आता नवीन गावं समाविष्ट केलं, त्या गावांच्यामध्ये सुविधा नाही आहेत. आज माझ्यासारख्याच्या गावामध्ये जे काही आरक्षण आहेत ते साधारणतः 18 वर्षापूर्वी आरक्षण पडलेले आहेत. ते आरक्षण आता ताब्यात आलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी मात्र काम केलं जात नाही. मग त्या ठिकाणी गार्डन असेल, प्लेग्राऊंड असतील, वेगवेगळे हॉस्पिटल असतील, असे अनेक आरक्षण आहेत की ती ताब्यात आलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी शासन लक्ष देत नाही. महानगरपालिकेला तशा पद्धतीचे आदेश दिले जात नाही आणि म्हणून शासनानं पुणे महानगरपालिकेला आदेश द्यावेत आणि जी गावं महानगरपालिकेमध्ये घेतलीत त्या गावांच्यामध्ये असणारे आरक्षण जमिनी ताब्यात असतील त्या ठिकाणी तेथे आरक्षण त्या ठिकाणी विकसित करावं अशी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मी विनंती करतो. मला या ठिकाणी सांगायचंय की पुणे शहराच्या आजूबाजूला प्लॉटिंगचा व्यवसाय चालतो आणि शहराच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय चालत असताना काही पोलीस खात्याचं चांगलं काम आहे, परंतु काही अधिकारी, विशेषतः महिला अधिकारी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम करतायत. हे मी तुम्हाला खाजगीमध्ये सांगेल, परंतु जाहीर सांगत नाही. परंतु एखाद्याचा ताबा दुसऱ्याला द्यायचा असेल तर रात्रीची गस्त स्वतः लावतात आणि रात्री ताबे देतात.
यायचं का
अशी उदाहरणं माझ्या मतदारसंघामध्ये किंवा शेजारच्या मतदारसंघामध्ये घडलेली आहेत.
आता? हे नको ना, नार नको ना, नार
आणि म्हणून अशा पद्धतीचं काम पोलीस अधिकाऱ्यांचं योग्य नाही आहे, त्याकडे आपण लक्ष द्यावं.
नार येऊन धस साहेब बोला.
ज्या पद्धतीने सांगितलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज गुंडागर्दी वाढलेली आहे.
7 आहेत, 2 1 ना,
पुणे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतो कोयता गँग आहे आणि कोयता गँगचा बंदोबस्त पोलीस खात्यानं मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे.
2 1 करायला सांगितलं ना.
परंतु जी काही नवीन मुलं आहेत ती सुद्धा भाईगिरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. त्यांना रोखण्याचं काम आपल्याला त्वरित करावं लागणार आहे आणि मग ही भाईगिरी बंद होईल, हे या ठिकाणी सांगायचंय. मला या ठिकाणी सांगायचंय की आपण जर पाहिलं तर पुणे महानगरपालिका ही मोठी महानगरपालिका आहे आणि त्यामध्ये बजेट केलेलं जातं, ते साधारणतः फेब्रुवारीमध्ये होतं.
आहे आहे आहे, वेळ आहे,
मार्च महिना जातो, वर्षाची अखेर असते, परंतु एप्रिलपासून आज जुलै महिन्यापर्यंत सुद्धा वित्तीय मान्यता मोठ्या मोठ्या कामांना महानगरपालिका देत नाही आणि त्या ठिकाणी कामं होत नाही.
वेळ आहे, वेळ आहे, वेळ. 8 नाव आहे तुमच्या पुढे, 6 नाव आहेत, नाव आहेत,
माझी विनंती आहे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आणि नगरविकास मंत्र्यांना की आपण लक्ष घालावं आणि पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असणारी विकासाची कामं, रस्त्याची असेल किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील, पाण्याच्या योजना असतील, त्या पूर्ण करण्यासाठी किंवा लाईट गावागावामध्ये लावण्यासाठी त्या वित्तीय मान्यता देऊन त्या ठिकाणी असणारं बजेट खर्ची पाडावं अशी विनंती करतो.
6 नाव आहेत तुमच्या पुढे.
आणि जे काही पुणे महानगरपालिकेमध्ये FD आहेत त्या खर्च करून या ठिकाणी आपण आज पाहतोय की शासन कर्ज काढते परंतु नागरिकांसाठी कामं करते आणि म्हणून त्याच पद्धतीनं पुणे महानगरपालिकेने सुद्धा काम करण्याच्या सूचना या ठिकाणी शासन देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मी पाहिलं की पुणे शहरामधून उन्नती मार्ग 2 आदरणीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी मंजूर केले, त्यामध्ये पुणे ते संभाजीनगर आणि हडपसर ते यवत असे 2 उन्नती मार्ग आहेत. आणि म्हणून आत्ताच या ठिकाणी सांगितलं की एका उन्नती मार्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, तर माझी इच्छा आहे की दुसऱ्या उन्नती मार्गाला संभाजीनगरच्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यावं आणि दुसऱ्या उन्नती मार्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, हे शासनाने त्या ठिकाणी सुचवावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. खऱ्या अर्थानं हे 2 उन्नती मार्ग होत असताना ते शहरामध्ये करत असताना आदरणीय गडकरी साहेबांनी जो नगर रोडचा उन्नती मार्ग आहे तो एअरपोर्टच्या जवळ आणून भिडवला, त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन करतो. परंतु तोच पलीकडचा उन्नती मार्ग आहे तो सुद्धा जो जसा हा एअरपोर्टपर्यंत आणला तसा तो रेसकोर्सपर्यंत आणावा अशी या ठिकाणी विनंती करतो. तशा पद्धतीचा ठराव शासनानं करून तो उन्नती मार्ग या ठिकाणी करावा अशी विनंती करतो. या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की माझ्यासारखा कार्यकर्ता निवडणुकीमध्ये उभा राहिला असताना अध्यक्ष महोदय, मी गावच्या सरपंचापासून आलेलो आहे, आपण डायरेक्ट आमदार झालेला आहात. मी गावचा सरपंच होतो, त्यावेळेस जिल्हा परिषदचा सदस्य झालो आणि नंतर नगरसेवक झालो, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झालो आणि आमदार झालो.
बोला, बोला, मुद्दा घ्या.
परंतु प्रत्येक निवडणूक मला वेगवेगळ्या चिन्हावर लढवावी लागलेली आहे, परंतु त्याच्याबद्दल मला काही वाटत नाही. परंतु शासनानं जी गावं महानगरपालिकेमध्ये घेतलेली आहेत त्याच्याकडे विशेष लक्ष द्यावं आणि नवीन गावांच्या मध्ये कामांच्यावर विशेष लक्ष देऊन त्या ठिकाणच्या नागरिकांची कुचंबना होती ती थांबवावी.
अनिल मंगळूरकर,
या ठिकाणी दुसरं एक महत्त्वाचा एक विषय आहे की माझा मतदारसंघ हा एअरपोर्टलाच लागून आहे. एअरपोर्टचं विस्तारीकरण होतंय आणि एअरपोर्टचं विस्तारीकरण होत असताना पूर्वी बॉम्बड्रमपासून 900 मीटर अशा पद्धतीचं बंधन संरक्षण खात्याचं होतं. ते बंधन आता त्या ठिकाणी एअरपोर्टच्या सेंटरपासून होतं बॉम्बड्रमच्या, ते आता हद्दीपासून केलेलं आहे. त्यामुळे लाखो लोक या ठिकाणी बेघर होणार आहेत. शासनानं त्यामध्ये लक्ष घालावं आणि ज्या ठिकाणी 100 मीटर होतं मधल्या काळामध्ये कलेक्टर आणि आयुक्तांनी ठराव करून 10 मीटर करावा अशी विनंती केलेली होती, तर ते 10 मीटर करावा आणि ज्या ठिकाणी संरक्षण खात्याचं विस्तारीकरण होत असताना बाजूच्या जमिनी घ्या, परंतु जे काही आपण आरक्षण त्या ठिकाणी लावता 900 मीटरचं ते 500 मीटर करावं आणि त्या 500 मीटरच्या मोकळ्या जागेला मात्र शेतकऱ्यांना पैसे द्यावे आणि ती जागा संरक्षण खात्याने ताब्यात
अनिल मंगळूरकर साहेब बोला. अनिल मंगळूरकर साहेब.
अध्यक्ष महोदय.
घ्यावी.